अविधवा नवमी, नवमी श्राद्ध म्हणजे काय आणि ते कोणासाठी व कसे केले जाते याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे नवमी श्राद्धाच्या विषयीचे किंवा भरणी श्राद्धाच्या विषयीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर जुने व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये मी अगदी योग्य आणि चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एकार्थी स्त्रियांच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. नवमी श्राद्ध जे आहे ते स्त्रियांच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे आणि ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली आहे. नवऱ्याच्या अगोदर तिला मरण आलं पाहिजे अशा स्त्रियांना अविधवा नवमी श्राद्ध आपण घालायचं असतं. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने राखून ठेवलेला आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले जे श्राद्ध आहे त्याला अविधवा नवमी, अयवनवमी किंवा नवमी श्राद्ध असे सुद्धा म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी तिच्या मुलांनी पितृपक्षातील नवमीस पार्वणविधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्राज्ञ आहे आणि यावर्षी ही तिथी 25 सप्टेंबरला अयोपणी म्हणजे सौभाग्यवती असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हा तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षामध्ये अविधवा नवमीचे श्राद्ध मुलांनी पुढे करावे का न करावे याविषयीचा सुद्धा माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा आपल्या सनातन धर्मामध्ये ह्या श्राद्धकर्माच्या वेळेस पत्नीच्या नंतर जर पती वारला तर पत्नीचे श्राद्ध आहे ते केलं जात नाही, त्याऐवजी आपल्या वडिलांचं श्राद्ध केलं जातं. त्यामुळं अयोनवमी आपण ही ज्या दिवशी नवमी श्राद्ध आहे त्या दिवशी आपण करायची आहे आणि त्याच्या पुढं आपल्या वडिलांचं जे श्राद्ध आहे त्या दिवशीच ह्या दोन्हीचं श्राद्ध करायचं आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे. पण जर तुमची इच्छा असेल, जर तुमचं तुमच्या आईवर प्रेम असेल, मातृत्वाचं तुम्हाला जास्त हे होत असेल तर तुम्ही अयोनवमी दरवर्षीसुद्धा तुमची मुलं म्हणजे त्या स्त्रीची मुलं हे अयोनवमी करू शकतात.
पण ते दोन माळ एका दिवशी करणं शक्य नसल्यामुळं, आता ह्या पळापळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ते नसल्यामुळं आपण नवमी श्राद्ध या वेगळं करून दुसरं आपल्या वडिलांचं श्राद्ध करणं हे शक्य नाही, म्हणून आपण वडिलांचं श्राद्ध करायचं आणि त्या वडिलांच्या श्राद्धामध्ये आपण नवमी श्राद्धाचं आपल्या आईच्या विषयीचा संकल्प आपण ब्राह्मणाद्वारे सोडायचा आहे आणि त्यामुळं आपण आईचं श्राद्धसुद्धा केल्याचं आपल्याला फलप्राप्ती, पुण्यप्राप्ती होईल. म्हणून आपण ह्या दोन्हीपैकी कोणतंही करू शकता, ज्याला शक्य आहे त्यांनी ते करावे. शास्त्रमार्ग मात्र तोच आहे की अविधवा नवमी ही वेगळी करायची आणि वडिलांचं श्राद्ध ही वेगळं करायचं आहे. पण वडिलांचं श्राद्ध हे मुलांनी करायचं आणि मुलांनीसुद्धा आईचं जे नवमी श्राद्ध आहे हे सुद्धा करायचं, अशी सुद्धा प्रथा आहे. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी ते करा, नाही तर वडिलांच्या ज्या दिवशी आपण मृत्यू झाला आहे त्या दिवशी आपण श्राद्धकर्म हे करायचं आहे. पहिल्यांदा आपण त्यांची चौकभरणी करायची असते. चौकभरणीसुद्धा आपण कधी करायची, वर्षाच्या अगोदर का वर्षाच्या नंतर, ह्यामध्ये सुद्धा दोन पर्याय आहेत. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की श्राद्धाच्या वर्षश्राद्धाच्या अगोदर भरणी श्राद्ध करायचं आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की श्राद्धाच्या नंतर करायचं. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ते लगेच करून घेतलेलं चांगलं. आणि पुन्हा आपण मग वडिलांचा महाळ तो आपण दरवर्षीप्रमाणे करून वर्षश्राद्धानंतर आपण ते माळ पुढच्या वर्षीपासून करून आपण ते <coughs> भरणी श्राद्ध करायचं आहे. त्याविषयीची माहिती तुम्हाला माझ्या भरणी श्राद्ध या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता पाहूया आपण नवमी श्राद्धाच्या विषयी. तर नवमी श्राद्ध ह्या अशा दोन प्रकारे केलं जातं. तर तुम्हाला जे शक्य आहे त्यांनी ते करायचं आहे. धर्मशास्त्रानुसार तुम्हाला कोणत्या पद्धतीने जे शक्य आहे त्या पद्धतीने करून आपण आपल्या पितृदेवतांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे दिवंगत स्वभाववृत्ती गेलेल्या स्त्रियासाठी राखून ठेवलेला हा दिवस असतो. आणि श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीनं, आपल्या धर्माने आपल्याला जी विधवा स्त्री आहे, विधवा माता आहे, तिच्याप्रतीसुद्धा चांगला आदरभाव आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून हे आपण आपल्या धर्मामध्ये हे नवमी श्राद्ध करण्याची पद्धत मातृसत्ताक पद्धतीने निर्माण केली असून ती मुठभर अहंकार लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. उष्णे देण्यास वेळ घालण्याऐवजी आपण आपल्या संस्कृतीचा पुरस्कार करण्याचा आहे आणि वृद्धिगत करण्याचे आपण धन्यता मानायचे. आणि अशा प्रकारे आपण हे नवमी श्राद्ध आहे ती त्या दिवशी करायचं आहे. तर नवमी श्राद्ध कसं करायचं, तर नवमी श्राद्धासाठी आपण ब्राह्मणांना सांगणं फार गरजेचं आहे. त्यांच्याकडून ते शब्द श्राद्ध कर्म करून घ्यायचं आहे. ते विधिवत पद्धतीने करा. कोणतंही कार्य करताना त्याचा चांगल्या पद्धतीने होणं फार गरजेचं आहे. ज्यांना ते शक्य नाही त्यांनी अगदी गायला नैवेद्य दिला तरीसुद्धा चालतो किंवा आपण ते कावळ्यासाठी वर नैवेद्य दिला ठेवला तरीसुद्धा चालतो. ज्याला शक्य आहे त्यांनी करा, ज्याची परिस्थिती नसेल त्यांनी अगदी साध्या पद्धतीनं तुम्ही भाजी चपाती जरी तुम्ही खायला दिली तरीसुद्धा ते पित्र आपले पित्र आहेत ते मानून घेतात आणि आपण त्यांना चांगल्या श्रद्धेने आणि आपल्या परिस्थितीनुसार आपण हे पित्राचं जेवण आहे ते आपण द्यायचं आहे. आणि अगदी 10-12 माणसं बोलवण्यापेक्षा एका माणसाला जरी तुम्ही जेवण दिलं तरीसुद्धा चांगलं आहे. एक पित्र सांगून त्यांना तुम्ही भोजन तुमच्या परिस्थितीनुसार दिलं तरीसुद्धा चालतं. तरी अशा प्रकारे हे आपण जे श्राद्ध कर्म आहे हे करायचं आहे, ह्याची आपल्या शास्त्रात गरज आहे. काही लोक म्हणतात म्हणजे शहरामध्ये की काय गरज नाही, बाकीच्या धर्मामध्ये हे आहे का ते आहे का, पण ते आपण दुसऱ्या धर्माचा विषय न घेता आपल्या धर्मात काय आहे आणि हे का ठेवलेलं आहे, हे आपल्या ऋषीमुनींनी आपल्या पूर्वजांनी ही पद्धत का ठेवलेली आहे. ही 15 दिवस जे पंधरवडा आहे, पितृपंधरवडा आहे, त्यामध्ये हे नवमी श्राद्ध भरणी श्राद्ध हे का करायचे आहेत, माळ का घालायचा आहे, ह्याला अगदी शास्त्रीय कारणं आहेत. त्या शास्त्रीय कारणासाठी कावळ्यांना भोजन का द्यायचं आहे याविषयी माझा अगोदरचा व्हिडिओ आहे तो सुद्धा अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण ह्या नवमी श्राद्धाचं भोजन आपण घालायचं आहे आणि आपल्या मातृदेवताला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे, पितृदेवतांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे अविधवा नवमी श्राद्ध हे आपल्या मुलांनी म्हणजे त्या मुलांनी घालायचं श्राद्ध आहे आणि वडील आहे तोपर्यंत हे श्राद्ध करायचं आहे आणि वडिलांच्या नंतर आपण वडिलांचं श्राद्ध करायला सुरुवात करायची आहे. ज्याला शक्य आहे त्यांनी नवमी श्राद्ध वर पुन्हा म्हणजे कायमस्वरूपी घातलं तरीसुद्धा चालतं. ते आईच्या प्रती फार मोठी श्रद्धा आपण निर्माण करतो, त्यामुळं आईच्या प्रती आपल्याला हे श्राद्ध तुम्हाला जर माया असेल, जास्त प्रेम असेल तर तुम्ही आईच्या प्रती हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्ही हे नवमी श्राद्ध तुम्ही कायमस्वरूपी श्राद्ध घालू शकता. म्हणजे वर्षातून 2 श्राद्ध जर तुम्हाला आली तरी काही हरकत नाही, पण आत्ता या धावपळीच्या जीवनामध्ये हे शक्य होत नाही म्हणून आपण वडिलांच्या तिथीला श्राद्ध करण्याची पद्धत आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे नवमी श्राद्ध करा आणि आपल्या मातृदेवतेला पितृदेवतेला आपण प्रसन्न करून घ्या. आणि आपले जे पित्र आहेत त्यांना ह्या आपल्या पितृदोष घालवण्यासाठी त्यांना हे भोजन घालणं फार महत्त्वाचं आहे. आणि आपले पितृदोष जाण्यासाठी ह्या पित्रांना आपण प्रसन्न करण्यासाठी हे आपण करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तर्पणविधी करू शकता. तर्पणविधी कसा करायचा, काय करायचा ह्याची माझे जुने व्हिडिओ आहेत ते सुद्धा अवश्य पहा. तर्पणविधी साध्या पद्धतीनं शास्त्रीय पद्धतीनं मी अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा तर्पणविधी सांगितलेला आहे, तर त्या पद्धतीने आपण तर्पणविधीची सुद्धा माहिती पहा आणि जितकं शक्य आहे तेवढं आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आपण हे श्राद्ध पूर्ण करा आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.